नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशा विद्यार्थी आणि पालकांसंदर्भाने माहिती घेणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये कमी मार्क आलेले आहेत परंतु एम बी बी एस करण्याचे स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एससाठी एक संधी उपलब्ध झालेली आहे. हे M B B S admission तुम्हाला कोणत्या राज्यामध्ये मिळेल, त्या ठिकाणी कट ऑफ काय असतो आणि वार्षिक खर्च तुम्हाला किती येणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या राज्यासंदर्भाने माहिती घेणार आहोत त्या राज्याचं नाव आहे उत्तर प्रदेश. सध्या उत्तर प्रदेश मेडिकल काउन्सिलिंग संदर्भाने आपल्याला एक नोटीस मिळालेली आहे. या ठिकाणी तुम्ही या नोटीसचा दिनांक पाहू शकता. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस पब्लिश करण्यात आली होती. या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश राज्यामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी कोणत्या नियमाचं पालन करायचं आहे, रजिस्ट्रेशन फीस किती आहे, त्यासोबतच सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी किती आकारले जाईल, ही सर्व माहिती आपल्याला या इन्फॉर्मेटिव्ह नोटीसमध्ये देण्यात आलेली आहे. जर तुमचा देखील स्कोअर साधारण दोनशे ते तीनशे या दरम्यान येत असेल व तुम्हाला फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस करण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही नोटीस आपण पाहू शकतो. या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर उत्तर प्रदेश एम बी बी एस आणि बी डी एस मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने या ठिकाणी ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आणि एलिजिबिलिटी आहे ती देण्यात आलेली आहे. तसेच जर आपण या राज्यातील मेडिकल कॉलेजेसचा विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी भाग घेऊन प्रवेश घेऊ शकतात.
उत्तर प्रदेश राज्यामध्ये जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेज असल्यामुळे त्यांचे जे कट ऑफ आहेत ते दरवर्षी फार कमी जात असतात व ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर तीनशेपेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना देखील या राज्यामध्ये फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस या कोर्ससाठी ॲडमिशन मिळत असतं. या ठिकाणी जर आपण उत्तर प्रदेश राज्याची काउन्सिलिंग पाहिली, जर तुम्हाला या राज्यामध्ये काउन्सिलिंगसाठी नोंदणी करायची असेल तर दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यासोबतच या ठिकाणी जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते दोन लाख रुपयापर्यंत विद्यार्थ्यांना भरावे लागू शकते. हे जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे हे तुम्हाला कॉलेज मिळाल्यानंतर किंवा इन केस जर तुम्हाला कॉलेज मिळालं नाही अशा दोन्ही कंडिशनमध्ये रिफंड केलं जातं. या अनुषंगाने हा जो काही नियम आहे तो तुम्ही व्हिडिओला पॉज करून सविस्तररित्या वाचू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता उत्तर प्रदेश राज्यामध्ये एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन सुरू होतील. जर तुम्हाला देखील फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस करण्याची इच्छा असेल, ते पण फक्त भारतामध्ये, तर तुम्ही उत्तर प्रदेश राज्याचा विचार करू शकता. तुमचे मार्क जर दोनशे, दोनशे पन्नास किंवा तीनशेपेक्षा कमी असतील तर या ठिकाणी तुम्हाला कॅप राऊंडमार्फत M B B S college मिळू शकतं. या ठिकाणी जर आपण वार्षिक फीसचा विचार केला तर वार्षिक फी साधारण साडेदहा लाख ते अकरा लाख रुपये प्रतिवर्षापासून सुरू आहे. या राज्यामध्ये जवळपास अठ्ठावीस ते एकोणतीस कॉलेजेस आहेत. त्यामुळे जर तुमचे मार्क कमी येत असतील व तुम्हाला जर फक्त वार्षिक फीसवर एम बी बी एस करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच उत्तर प्रदेश राज्याचा विचार करा. ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश राज्यामध्ये एम बी बी एस करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण उत्तर प्रदेश राज्यातील सर्व एम बी बी एस कॉलेजचे कॅटेगरीनुसार जे काही कट ऑफ आहेत, राऊंड वनचे कट ऑफ, राऊंड टूचे कट ऑफ ही माहिती आपण विद्यार्थ्यांना शेअर करणार आहोत. त्यासोबतच प्रत्येक कॉलेजमध्ये हॉस्टेल फीस किती आहे, मेस फीस किती आहे ही देखील माहिती आपण विद्यार्थ्यांसोबत शेअर करणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेशमध्ये एम बी बी एसची इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा.
त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर प्रदेश राज्यातील सर्व एम बी बी एस कॉलेजचे कट ऑफ, वार्षिक फी स्ट्रक्चर, हॉस्टेल मेसची फी ही सर्व माहिती शेअर केली जाईल. जर तुमच्या बजेटमध्ये एखादे कॉलेज बसत असेल तर तुम्ही नक्कीच उत्तर प्रदेश राज्याचा विचार करा. त्या ठिकाणी तुम्हाला कमी मार्कवर देखील शंभर टक्के खात्रीशीर प्रवेश मिळू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश एम बी बी एस संदर्भात संपूर्ण माहिती हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर U P M B B S असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती शेअर केली जाईल.